या 24च्या विधानसभेमध्ये दिव्यांगांनी कोणती भूमिका घ्यावी हाच मोठा प्रश्न सुटता सुटेना. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्राच्या निवडणुकीची म्हणजे आता रणधुमाळी सुरू आहे आणि काही तास उरलेले आहेत मतदानासाठी, पण दिव्यांगांची भूमिका ठरना किंवा भूमिका ठरवता येईना, पण राजकीय पक्ष जे आहेत त्यांची भूमिका ठरली. म्हणजे एकनाथजी शिंदेंनी ठरवलं आहे की आता लाडक्या बहिणीला आपण सपोर्ट करायचा किंवा लाडक्या बहिणीचा मुद्दा घेऊन जायचं. परत अजित पवारांनी जे महायुतीत राहायची भूमिका घेतलेली आहे किंवा देवेंद्र फडणवीस यांची भाजप सत्तेसाठी साम दाम दंड भेद म्हणू शकतो आपण, किंवा हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन ते आता एक भूमिका क्लिअर केलेली आहे की आम्ही हिंदुत्वाच्या भूमिकेवरती चालत राहू म्हणून. परत शरद पवारांनी नवीन पक्ष नवीन चिन्ह घेऊन ते या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये उतरले आहेत आणि त्यातून त्यांना यश मिळवण्याची भूमिका किंवा ते जो नवीन पक्ष आहे तरुण पिढीला न्याय देण्याचा किंवा तरुण पिढीला राजकारणात आणण्यासाठीचा किंवा तरुण पिढीला एक आदर्श बनवण्याचा प्रयत्न ते करतायत. परत उद्धव ठाकरे जे त्यांच्यासोबत एकनिष्ठ कार्यकर्ते राहिलेले आहेत त्यांची मूठ बांधून ते या विधानसभेमध्ये उतरलेले आहेत. काँग्रेस आपले जे काही आपले कट्टर समर्थक म्हणा किंवा कट्टर कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी या इलेक्शनमध्ये उतरलेले आहेत म्हणू शकतो आपण, किंवा महिला असतील, शेतकरी असतील किंवा युवा असेल यांच्यासाठी ते नवनवीन योजना ही भूमिका त्यांची ठरलेली आहे. अशी प्रत्येक पक्षाची, मग ते आता बच्चूभाऊ असतील, संभाजी राजे छत्रपती असतील किंवा राजू शेट्टी असतील यांची भूमिका जे प्रस्थापित आहेत म्हणजे जे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात त्यांनी लढा उभा केलेला आहे किंवा त्यांची भूमिका ठरवलेली आहे. राज ठाकरेंनी ज्या काही ह्या योजना सुरू आहेत म्हणजे लाडकी बहीण असेल किंवा अन्य कोणत्याही त्या योजना वायफळ असून त्या योजना बंद करून आपण सत्तेमध्ये आलो तर ती भूमिका त्यांची ठरलेली आहे, किंवा जर सीट्स कमी आल्या तर ते महायुतीला पाठिंबा देणार आहेत असं त्यांचं स्वतःचं वक्तव्य आलेलं आहे, तर ती भूमिका त्यांची आहे. परत वंचित बहुजन आघाडी म्हणते की आमच्याशिवाय सत्ता स्थापन होऊ शकत नाही किंवा आम्हीच त्यामध्ये एक एक्स फॅक्टर असू असं अपक्ष म्हणतायत. अपक्षांचं आपली आपली उमेदवारी वाचवण्यासाठी किंवा तिथून जिंकून येण्यासाठीची एक भूमिका ठरलेली आहे, आपल्या मतदारसंघात कोणती कामं करायची अशी. परत जरांगे पाटलांनी ही उमेदवार उभं करण्याचं बोलले होते ते, पण त्यांची जी पहिल्यापासून भूमिका ठरली होती की पाडा किंवा पाडापाडीचं राजकारण म्हणा किंवा जो आपल्याला विरोध करतोय त्याला पाडायचं, जो आपल्याला विरोध करतोय त्याला विरोध करायचं, ही भूमिका त्यांनी ठरवलेली आहे आणि त्या भूमिकेने ते वागत आहेत आत्ता किंवा ते चालत आहेत आत्ता ह्या 2024च्या विधानसभा इलेक्शनमध्ये. मग ह्या दिव्यांगांचं काय, दिव्यांगांनी कोणती भूमिका घ्यावी? कारण हे जे सगळे राजकीय पक्ष आहेत म्हणजे जरांगे पाटील सोडता, कारण जरांगे पाटलांनी कोणताही एकही उमेदवार या इलेक्शनमध्ये उभा केलेला नाही आहे, पण बाकीचे जे काही हे 10-11 पक्ष आहेत तर या पक्षांनी जी काही भूमिका घेतलेली आहे त्यात एकाही पक्षाची भूमिका दिव्यांगांबद्दल नाहीच आहे. एक पक्ष आहे बच्चूभाऊंचा पक्ष, प्रहार पक्ष आहे, पण त्यांचे उमेदवार पूर्ण महाराष्ट्रात तर नाहीच आहेत, म्हणजे ठराविक मतदारसंघामध्ये आहेत. मग त्या ठराविक मतदारसंघ सोडता बाकीच्या मतदारसंघातील दिव्यांगांनी करायचं काय, हा मोठा प्रश्न, ही मोठी अडचण. कारण एकनाथ शिंदेंना वाटतंय की एकनाथजी शिंदे असतील किंवा महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, यांना तर वाटतंय की फक्त इथे महाराष्ट्रात महिलाच राहतात आणि त्याही सिलेक्टेड महिला. कारण जर लाडकी बहीण या सगळ्या असत्या, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या 65 वर्षाच्या आतील आणि 21 वर्षावरील सगळ्या ज्या महिला आहेत त्यांना सगळ्यांना एक धरलं असतं तर आम्ही म्हणलो असतो की ही लाडकी बहीण सिलेक्टेड नाही आहे. कारण लाडक्या बहिणीचा फायदा किंवा लाडक्या बहीण योजना तुम्ही देताय तर त्यात तुम्ही सिलेक्टेड बहिणी तुम्ही म्हणजे आपण एक भाजी मार्केटमध्ये किंवा फळ मार्केटमध्ये ज्यावेळेला जातो आपण, त्याला आपण फळं असतील किंवा भाज्या असतील निवडून जशा घेतो तशा एकनाथजी शिंदे असतील किंवा महायुती असेल, देवेंद्र फडणवीस म्हणू शकतो आपण, अजित पवार म्हणू शकतो किंवा महाविकास आघाडीची, कारण महाविकास आघाडी ही म्हणते लाडक्या बहिणीला आम्ही 3000 देणार, पण कोणत्या महिलांना त्यात सामील करून घेतलं जाणार हे दोघंही स्पष्ट करत नाही आहेत. किंवा यांनी स्पष्ट केलंय, कोण महायुतीने स्पष्ट केलंय की आम्ही फक्त सिलेक्टेड जे काम करू शकतात, जे कामाला जातात, ज्यांना 10-15 हजार पगार आहे किंवा ज्यांच्या नावावरती शेती आहे, ज्यांच्या नावावरती चारचाकी आहे, ज्यांचा स्वतःचा व्यवसाय, आम्ही त्यांनाच 2100 रुपये पेन्शन देऊ. इथून पुढे, याआधी 1500 दिली, इथून पुढे 2100 रुपये पेन्शन देऊ. पण यामध्ये जे सगळ्या बहिणी तुमच्या आहेत ना म्हणताय ना, लाडक्या बहिणी ज्या सगळ्या आहेत तुमच्या आहेत, मग त्यात विधवा आहेत का हो, सांगावं आम्हाला. किंवा त्यामध्ये महिला आहेत का, म्हणजे दिव्यांग महिला आहेत का, तर नाही आहेत. बरं, ते झालं. जे शिक्षणाचं पण लाडक्या बहिणीला दिलं, पण दिव्यांगांना कुठे दिलं हा प्रश्न आहे. STमध्ये प्रवासात सूट दिव्यांगांना कुठे दिलं, बाकीच्या राज्यांमध्ये सगळीकडे दिलं जातं. मग ह्या सगळ्या मूलभूत गरजा आहेत, या भूमिका तुम्ही तुमच्या स्पष्ट केलेल्या आहात तुमच्या, म्हणजे प्रत्येक पक्षाने कोणी लाडक्या बहिणीला सपोर्ट करते, कोणी शेतकऱ्यांना करते, कोणी युवा पिढीला करते, कोणी या अनावश्यक गोष्टींना बाजूला ठेवून बाकीच्या गोष्टींना सपोर्ट देण्याचा प्रयत्न करतोय. पण बाकीचं काय, दिव्यांगांना कोण दिव्यांगांनी काय करायचं, दिव्यांगांच्या बाबतीत कोण विषय घेणार किंवा दिव्यांगांना कोणी देण्याचं बोलतच नाही आहे. मग आम्ही ही आमची भूमिका जसं जरांगे पाटलांनी घेतली पाडापाडीची, जर आम्हाला जे विरोध करतायत, मग सरळ सरळ विरोध केला होता पहिला अजित पवारांनी. म्हणजे अजित पवारांना ज्यावेळेला दिव्यांग विचारला गेले होते की आम्हाला आरक्षण द्या हे वगैरे असं एक 17 प्रश्न होते ती विचारला गेले असता अजित पवारांचं किंवा अजित पवारांच्या पक्षाचं उत्तर असं होतं की तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टी दिल्या तर आम्ही काय बांगलाला जायचं का? मग हा विरोधच झाला. बाकीच्या गोष्टी बाकीचे पक्षही विरोध पण करत नाहीत आणि समर्थन पण करत नाही आहेत. मग आम्ही आमची भूमिका काय घ्यायची, आम्ही कोणाला मतदान करायचं, आम्ही कोणाला पाडायचं किंवा आम्ही कोणाला जिंकून आणायचं, हा मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी आता खूप कमी कालावधी उरला आहे.
कारण कोणीच बोलत नाही की आम्ही दिव्यांगांना 6,000 पेन्शन देऊ किंवा अंत्योदयमध्ये घेऊ किंवा कर्जमाफी करू दिव्यांगांची किंवा दिव्यांगांना सक्षम बनवण्यासाठी कर्ज योजना सुरू करू. इतर मागासवर्गीय असतील, मराठा असतील किंवा अल्पसंख्याक असतील, या सगळ्यांना तुम्ही बिनव्याजी कर्ज देताय, पण दिव्यांगांना मात्र 5 लाख जरी घेतलं कर्ज तरी त्याला 6% व्याजदर लावताय. मग यात सूट देऊ बोलत नाही आहे कोणीच. किंवा दिव्यांगांना नोकऱ्या चांगल्या लावून देऊ, दिव्यांगांची घरं बांधून देऊ, दिव्यांगांना लाईट वगैरे व्यवस्था करू किंवा दिव्यांगांना सोपं होईल, दिव्यांगांना ST प्रवास सोपा होईल त्यासाठी ST प्रवास फ्री देऊ किंवा रेल्वेमध्ये काहीच दिव्यांगांना मिळतो, बाकीच्या दिव्यांगांना मिळत नाही, तर त्यामध्ये आम्ही करण्यासाठी प्रयत्न करू. किंवा दिव्यांगांना ग्रामपंचायत लेवलपासून ते तालुका पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदमध्ये एखादी नोकरी असेल, नोकरी देण्याचा प्रयत्न करू किंवा व्यवसायासाठी मदत करू, असं कोणताही पक्ष बोलताना दिसत नाही आहे सभेमध्ये. निदान सभेमध्ये तरी बोलायचं होतं. तर हीच भूमिका आहे. म्हणजे विकासाची भूमिका कोणत्याही पक्षाची दिसून येत नाही आहे यातून. फक्त आम्ही कसे मतदान विकत घेऊ, कारण आता खूप हेच ट्रेंड चालू आहे की प्रत्येक मतदारसंघामध्ये कित्येक हजार कोटी रुपये येत आहेत आणि ते पैसे देऊन मतं विकत घेण्याचा प्रयत्न चालू आहे. पण कोणताही पक्ष किंवा कोणताही नेता किंवा कोणताही उमेदवार असं म्हणत नाही आहे की एका घरात दिव्यांग आहेत आणि त्याला एक अमुक एक रक्कम द्यावी आणि त्याला मदत करावी किंवा त्याला त्याचं एखादं वर्ष निघण्यासाठी मदत होईल म्हणून तो कोणताही उमेदवार त्या दिव्यांगाच्या घरापर्यंत सुद्धा जात नाही आहे की मला मतदान कर बाबा, मी तुझं जे काही आहे ते बघतो किंवा तुझे प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. असा एकही उमेदवार या 288 मतदारसंघामधील एकही उमेदवार या 14 दिवसात, 13-14 दिवसात दिसलाच नाही आहे, आढळूनच आलेला नाही आहे. मग तुम्हाला दिव्यांग या राज्यात नकोच आहेत का, हा प्रश्न मोठा आहे. कारण दिव्यांगांचा लढा दिव्यांगांनीच लढायचा आहे का? मग ती भूमिका आम्ही घेतली तर चालणार आहे का तुम्हाला? ती भूमिका आमची पचणार आहे का तुम्हाला? आणि त्या भूमिकेला तुम्ही साथ द्यायचं राहू दे, तुम्ही साथ देणार नाही आहात आम्हाला माहीत आहे. म्हणजे जी सत्तेत पार्टी येईल ती सुद्धा आणि विरोधात असेल ती सुद्धा ही दिव्यांगांना साथ देणार नाही आहे हे स्पष्ट आहे. कारण भाजप म्हणते की भाजप असेल किंवा एकनाथजी शिंदे म्हणजे मुख्यमंत्री होते म्हणून मी त्यांचं नाव घेतोय, तर ते म्हणतात आमचं सर्वसामान्यांचं सरकार, शेवटच्या व्यक्तीपर्यंत आम्ही मदत करण्याचा किंवा शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलंय, पण दिव्यांगापर्यंत कुठं पोहोचलं या प्रश्नाचं उत्तर ते आजपर्यंत अजून देऊ शकले नाही आहेत. जसं चंद्रबाबू नायडू असतील, दिल्लीचे मुख्यमंत्री ज्या झालेले आहेत, त्यांनी दिव्यांगांचं बघितलं. तमिळनाडूमध्ये सुद्धा 9,000पर्यंत पेन्शन मिळू शकते, आंध्र प्रदेशमध्ये 6,000 आणि दिल्लीमध्ये 5,000 पेन्शन मिळू शकते, पण आपल्या महाराष्ट्र राज्यात 1,500 रुपयाच्या वरती जाऊ शकत नाही. पण तेच वृद्धांना 2,100 रुपयेपर्यंत जाऊ शकते किंवा 3,000पर्यंत जाऊ शकते. महिलांना 3,000पर्यंत पेन्शन दिली जाऊ शकते, कारण त्या अक्षरशः कमवत्या असून त्यांना दोन हात पाय, दोन हात दोन पाय, त्यांचं शरीर चांगलं सदृढ असताना त्यांना पैशाची गरज भासते किंवा त्यांना वाढवावं असं वाटतं या सरकारला किंवा या पक्षातील नेत्यांना पण दिव्यांगांच्या बाबतीत दिव्यांगांना काही करता येत नाही. दिव्यांगांचे ते 1.5, 2-2, 2.5-2.5 हजाराचे महिन्याचे औषध होतात, पण त्यांना 1,500 पेन्शन दिली जाते, तीही वेळेवर येत नाही. 3-3, 5-5 महिने पेन्शन येत नाही. याच्यावरती कोणताही उमेदवार, कोणताही नेता बोलायला तयार नाही आहे. फक्त एकामेकाची उणीदुनी काढायला किंवा हिंदुत्व किंवा वोट जिहाद किंवा अन्य कोणत्याही गोष्टी, म्हणजे तो नेता फुटला, तो गद्दार आणि तो निष्ठावंत याच ह्याच्यात पडलेले आहेत. पण जो राज्याचा विकास व्हायला पाहिजे किंवा जे पीडित आहेत, जे शोषित आहेत त्यांच्यासाठी मदत किंवा त्यांना सक्षम बनवण्यासाठी यातला एकही नेता बोलत नाही आहे. मग दिव्यांगांनी भूमिका घेतली पाहिजे का? दिव्यांगांनी भूमिका आता बदलली पाहिजे का? दिव्यांगांनी स्वतःचा स्वार्थ बघितला पाहिजे का? हाच प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून करण्याचा प्रयत्न आहे की जर आपल्याला कोण सपोर्ट करत नसेल, आपल्या बाजूने कोणी बोलत नसेल तर त्याच्या विरोधात आपण गेलं पाहिजे. जर आपल्या बाजूने काही विचार होत नसेल तर त्याच्या बाजूने आपण विचार करून आपल्याला काय फायदा? जर तो निवडून येऊन किंवा तो जिंकल्यानंतर आपल्याला जर सहकार्य करणार नसेल, आपली जर मदत करणार नसेल तर मग त्याला जिंकवण्यात आपला काय फायदा? कारण तो जर आपण जिंकण्यासाठी तो मदत करणार नसेल तर त्याला मदत करून किंवा त्याला सहकार्य करून करण्यात काही फायदा नाही, आपलाच वेळ उलटा वाया आहे. हे मी दिव्यांगांना सांगेन. जशी जरांगे पाटलांनी भूमिका घेतली तशीच आपण दिव्यांगांनीही एकत्रित येऊन ना या 5-50 रुपयाला विकले न जाता, कारण 5-50 रुपयेच आपल्या मताची किंमत केली जाते. कारण 1,000, 1,500 किंवा 3-3 हजार रुपये जास्तीत जास्त प्रत्येक मतदारसंघामध्ये 3-3 हजार रुपये दिले जातात आहेत एका मतासाठी. 3,000 म्हणजे वर्षाचे किती होतात तो? 5 वर्षाचे 10, 15, 20 रुपये होतात. त्याच्यामुळे तेवढ्याला मतदान आपलं विकत घेण्यात, आपलं मत तेवढ्यात विकावं एवढं आपण तरी लाचार नाही आहोत हे मला वाटतं दिव्यांग. तर दिव्यांगांनी जरांगे पाटलांसारखी भूमिका घेतली पाहिजे. दिव्यांगांनी एकत्रित आलं पाहिजे आणि एकत्रित येऊन ठरवलं पाहिजे की कोणाला पाडायचं आणि कोणाला जिंकून आणायचं, हे ठरवा आणि एकत्रित या ही विनंती करतो. आणि जर पहिल्या अधिवेशनामध्ये कोणतंही सरकार येऊ दे, कोणतेही सरकार येऊ दे, पहिल्या अधिवेशनामध्ये जर आपल्या ज्या काही 10-15 मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण, निदान निम्म्या तरी मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मीही एक भूमिका घेणार आहे. त्या भूमिकेला तुमचं समर्थन असेल का? तुम्ही माझ्यासोबत उभं राहाल का? तुम्ही त्या भूमिकेत जे भूमिका घेणार आहे त्यामध्ये तुमचे आयडियाज असतील, तुमचं सहकार्य असेल, तुमचं जे काही डेडिकेशन असेल किंवा तुमचं जे काही सहकार्य असेल ते द्यायला तयार आहात का, हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि भूमिका कोणती असेल ती ते त्या त्या वेळेला आपली ठरवली जाईल. फक्त आपल्याला भूमिका घ्यायची हे ठरलं आहे, कुठल्या वाटेवरती, म्हणजे 4 वाटा आहेत त्या कोणत्या वाटेवरती चालायचं फक्त हे ठरवायचं आहे. पण चालायचं तर ठरवलंच आहे. फक्त एवढं गोष्ट लक्षात ठेवा, भूमिका आपण घेतलेली आहे आणि फक्त ते आता कोणती भूमिका ठरवायची आहे, फक्त 4 ऑप्शन आपल्यासमोर आहेत, त्या चारही ऑप्शनमधलं ठरवायचं आहे. पण ते वेळोवेळी मी मांडतच जाईन तुमच्यासमोर. पण तुम्हालाही काय वाटतं, कोणती भूमिका घ्यायला हवी हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.